ओला करतो.
मला वरती बसायला लागल.
रोनकचा बारसा.
तर गाईस, आता सध्या रोनकचा बर्थडे आहे. रोनकला विश करा सगळ्यांनी.
हॅपी बर्थडे का म्हणून हॅपी बर्थडे करा.
आमचा आयुष्यात मनन चालले की लोणावळ्याला जावाचा का. तर आता रोनक बाई आहे, रोनक गाडी काढते का नाही?
पप्पा मारे बड्डेच्या दिवशी पप्पा मारे.
आता रोज काढायला शंभर टक्के.
साल्टी वकली तरी झालं.
मी लोणावळ्याला जाणार म्हणजे जाणार.
चला बघू आता.
नको. जर लोणावळ्याला गेला तर ब्लॉग कम्प्लीट होत.
आता लोणावळ्याला गेला तर ब्लॉग दिसेल तुम्हाला, नाही तर मग गायब.
तिकीट मध्ये.
चलो चलो चलो. काहीच रोनक का पण आलाय.
रोनकचा फोन आलाय.
नाही, स्क्रिप्टेड आहे.
हॅलो, बोल.
सगळा स्क्रिप्टेड आहे.
ए हा चांगले.
हा बस, thank you. चलो चला चला चला, धाव चला चलो. हा चल. गाईस, हर्षूबाई इकडं माझा कपडा इस्त्री करताना, बाकी सगळी घरा गेले.
बाईला जमत नाही तर आता काय करून देतो, जावाचं तर आहे.
येतात नाही. हिमेश दाबी आहे. हिमेश दा आता चड्डी होते आमच्यावर.
नाही नाही भाई, आपलं कपडे ऑनलाईन मागवले.
कपडा पोर्टर केले.
झेप्टोची.
ब्लिंकिट सगळा दस मिनिट में डिलिव्हरी.
मी झोपलेलो नाही, रोनकचा केक कापण्यासाठी उठवलेला मला ना रोनकने.
मी काय बोलते,
ए जा ना, हिम्या घेऊन ये जा ना यार, काय रे लढती.
लगेच.
गाईज, निघलेलो आहे आम्ही आता जायला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, श्री अंबे मात की चलो.
जय जय.
जय. आता निघलेलो आहे. ए बस बस हा. बस बस.
बोल बजरंग अरे बोल बजरंग.
बली की जय, बली की जय.
तुमचा तर सहयोग ना.
जय.
देवाच्या हातांशी नारळ पोर. चलो काही सीएनजी वाला थांबले आम्ही, हे बघा.
फुल देवीचा बुलावा.
चलो.
एवढी बडी लो साई साई लो एवढी बडी काढ आहे यांच्यात ना शेवटी.
पेट्रोल पंप आले. पैसे कोण भरणार आहे? हा, तुमचा तसं आहे ना, पप्पांनी केले त्यांचे
हा, हे बघ लागला.
का?
बसले त्यावर.
हे बसा बसा, चला बसा बसा. हे भाई लोक भेटो. चलो बाबा, म्हणजे आता डायरेक्ट डायरेक्ट एकवीरेला बसू.
ओला करतो.
मला वरती बसायला लागल. ए चला, ए बसा, चला, बस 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 बस.
पैसा दाखवते. अकाउंट टाकू याला. हा काही नाही.
यो झोपला. काहीच पोचलेलो आम्ही फूड मॉलला. हे बघा वडापाव आहे,
ब्लॅक कॉफी आहे का?
माहित नाही बघायला का बा. ब्लॅक ब्लॅक कॉफी हा ब्लॅक असणार. बाबा बाबा ओ ए आउटफिट चेक,
ऑफिसचा मुलगा हो ना,
airport look, airport look.
हा ऑफिसचा मुलगा हो ना.
हम्म बा
नाही मला ब्लॅक कॉफी पण देतो. ए बाबा चालू होईल.
गरम वडापाव मजा नाहीत का?
नुसतं वडापाव.
ए बाई बोल ना.
मिसल पाव मिसल पाव पण जाऊन दे.
ए जदन कॉफी, कॉफी जदन कॉफी. पाच सांगले ना, पाच.
रोनक रोनक काय गेला? रोनक नाही सांगले जाऊ
डायटिंग.
ओ वा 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 वा.
डायटिंग वर पोट बघ.
एकविरा माते की आये. आईच पोचलेलो आम्ही आता, अर्धे की पोचले हो. आता चाललो.
आई पाय बघ.
मस्त थंडा थंडा आहे चिखल.
यो
चल तिकडशी चल. हा येऊ दे बाई, येऊ मी ना जातो आता वरती पाच पायऱ्यान वाव. चिखल फुल थंडा थंडा थंडा, खतरनाक. अख्खा थंडा पडलाय. गाईस पायऱ्या चढता आता.
पोचलो त्या घेतलेला
मग
तिसरा ब्लॉगर आहे ना.
चला आता वरती चढतो आम्ही. रोनक तर गाईस पोचलेलो आम्ही आता वरती. अभिषेक आम्ही विचारत होतो पण भाई फुल आहे अख्खा. बघू आता पुढच्या टाइमला, पुढच्या टाइमला आलो तर करून येऊ.
अचानक ठरला ना आमच्या टायमावर ठरलाय त्याच्यामुळे.
चला आता दर्शन घेऊ पहिला ना, आर आरतीला थांबू. चलो चल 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 चल.
हे बघा काही काही काम धंदा नाही, काम धंदा नाही पाहिजे. तो बघा काय बघा,
घर नाही ते सगळे.
गरण आहे ते गरण बसलाय असा. हो बघतोय हे दोघा बघ. दर्शन झालेलं आहे आमचा. हे बघा,
मस्ती कपत नव्हती आतमध्ये.
हे बघा हिरवागार डोंगर. झालेला आमचा दर्शन. आता चाललो आम्ही. हे काय आवाज आहे बोला, हे काय आवाज आहे?
Happy birthday bro.
हे हे रोनक जे सांगाल त्या आवाजा. हे रोनक काय आवाज सांग.
रोनकचा बारसा आहे.
हे काय आवाज सांग. नाही नाही सांग, तू सांग. काय बी नाही, भावा भावाशी साईड नाही मारायची. सांग काय आवाजा तुला. हर्षू तुला काय वाटते?
त्याला कामावर जाऊ दे काय.
जा, आम्हाला काय चालेल, आम्हाला काय नाही.
ए हॉटेल भाग्यश्री.
सुट्टी देवाची.
पण नाही रे, ते नाही तुला नाही सांगते ना.
बर्थडे आहे बाईचा.
काहीच उतरलेलो आहे आम्ही आता वर्षी. ते हर्षूला काय जाईल कवात पोचला गाडी जवळ, धावत धावत उतरले. आता आणखी बघू टायगर पॉइंटला गेलो तर जाऊ, नाही तर मग डायरेक्ट फुटबॉलला थांबू. बघा आता.
जरा पोरांचा विचार करत लागले, पोरांना कामातच द्यायला लागेल म्हणून. आम्ही तर भिकारी आहो, आम्हाला काम नाही काही नाही.
चला आता गाईस कालचे पायाची देवलाशी आता पाया पडतो आम्ही. आपले एम इव्हेंटचे फॅन बघू आपण, थांबा जरा.
दोन अण्णा, दोन अण्णा
कुठे आहेत? येस
हे बघ आहेत.
हे काय इव्हेंट गाईस आम्ही. हे बघा, चलो गाईस निघलेलो आहे आम्ही. हे बघा,
पुरं वडापाव खातो.
हे काय काय खाणार तुम्ही?
डाएट हो, डाएट हो.
आम्ही
बाबो बा,
उपवास आहे आमचा मंगळवार.
वडापाव खाणार, तुमचे वडे तुम्हीच खा.
उपवास आहे आमचा मंगळवार.
क्या
चलो
हा बस जाईल. हम खाते मॅगडी.
ते बघ
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
काही हर्षूबाई पामले आमचं येत नाही तो बघा.
दिसती.
चला चला.
इकडे बघ.
हे बघा गाईस, मागवलाय. काय मागवले तुम्ही?
दोन वडापाव, एक्स्ट्रा चटणी.
तुम्ही वडापाव, तुम्ही समोसे पाव,
डाएट व्हावं पण जाऊन दे.
तुम्ही काय
स्कॅन कर.
दोन अजून मागवू दे.
तीस सेकंड रील माझं तुम्ही.
अरे मग कर ना दुसरी फ्लेवर.
गर्दी बघा, फीट भरले.
गेला तुझा आयला त्याच्यावर.
आता मस्त गाडी झोपीन बाई ना ऑफिसला जाईन.
नाही रे, भरले गर्दी.
हा गाडी झोपा.
ऑफिस
ऑफिस.
हर्षूला काय घेतलाय?
काही नको बोलते तो.
गाईज, हे बघा ऑर्डर आलेली आहे सगळ्यांच्या.
नाही आली.
याला आईच नाही पाहिजे.
याला आज आई यो मेलाय पदू आया मॅकडी आता बंद होईल.
बापूस,
तर याला कोक नाही, याला पाणी, थंडा पाणी आई टाकून एक्स्ट्रा.
याला आईच नाही, यालाही बापूस भेटेल.
हा, आता स्ट्रॉ दिले.
अरे
आधी नफरत.
हो आहे ना येणार.
आई आई लोक आय सगळं झोपले, काही नाही. आता जागे जागे बोलतात, काही नाही.
काही नाही, मी नाही झोपलो.
इमेश ना मी नाही, शया जागा होता तो बी झोपला आता.
झोपला तो बी खपा त्याचा बी.
काही नाही. आया, मी ना इमेश
जागा.
साईड आम्ही
दोघं आहो. मी गाडी चालवतोय, गाणी लावतोय, यो ब्लॉगर झोपले तांदूळ.
ए जागा.
खपले भाऊ काही.
काही नाही, जागा आहे आवर, फक्त शब्द बोलापुरती जागा असतो.
नाही डोला फक्त त्या स्विच ऑफ झाले.
काही नाही, माझं बी स्विच ऑफ व्हायला तर सगळं स्विच ऑफ व्हायला होतं.
मी बी झोपलो नाही, डोलत बंद.
त्यात ना माझं बी स्विच ऑफ डोलो व्हायला तर सगळं स्विच ऑफ होईल. डायरेक्ट एअरप्लेन मोड पडला आता.
गाईज, पोचलेलो आम्ही गावन. हे बघा,
सक्सेसफुली एकदम परफेक्टली घरा पोहोचलो आम्ही.
यो जायला जाताना झोपलाय, येताना झोपलाय.
दोन तीन जण ड्रॉप केलाय
नुसता झोपतच आयलाय.
त्यांच्या जॉब्स वर.
दोघा जण काम गेली.
बोल ना.
आता आम्ही पण जाऊन कॉलेज बिलेजचा बघतो.
ड्रेसिंग हर्षूची वाटणी.
ड्रेसिंग चेंज मारली.
हॅलो.
चलो चलो गाईस, आता भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
हॅलो.
पहिले मालीला भेटू, पहिले मालीला.
पहिले माळीला गाईस, पहिले माळीला.